जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज रविवारी सुट्टी, दुकानची हाफ सुट्टी असते, तर दुकानात आलो आहे आवरावरी करण्यासाठी. आवरावरी करूच तर सूरज येणार आहे. सूरज आणि मी जातो लग्नाला. तर आजचा व्हिडिओ बघा कसं होतो काय, तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघू. मित्रांनो, आलो आहे मी त्या नवीपेठमध्ये. तर सर्व समोर समोर आहे दुकान. तर इथं बघू फ्रेमवर काय तर बघू गिफ्ट देण्यासाठी. हो, समोर ते. समोर समोर.
आहे. मग हे आडवं काढावं लागतं.
प्राऊड तसलं पाहिजे आम्हाला. बघू बरं का.
कसलं? हे असलं येते.
नाही, आपल्या त्याला आहे तसलं पाहिजे.
तसं येत नाही मग.
हो, अहो असल्या पट्टीचं तसलं डिझाईनचं.
तर मित्रांनो बघा, हे दुकानचं नाव आहे. तर 101 फ्रेम मिळते तिथं आणि एकदम चांगले मिळते तिथं. हे बघा दादा पॅक करायला आपले फोटो ते. तर बघा मित्रांनो,
कॉलेजमध्ये. कॉलेजला, कॉलेजला.
कॉलेजला कशाला गेला?
तर मित्रांनो बघा जातोय, हे आपला मित्र आलाय. चला, हे बघा, हे आलं एकता मंगल नगर मंगल कार्यालय हेच.
इकडं लाव, इकडं साहेब, इकडं लाव.
तर हे बघा मंगल कार्यालय.
इकडं लाव, इकडं. जागा का?
हे बघा मित्रांनो, आलो मी मंगल कार्यालयाजवळ. तर भाऊ आले, अजून एक रविदादा येणार आहे, तर बघू त्याची वाट बघतो आता. आता सूरज गाडी पार्किंग केली इथं.
युट्यूबला दिसता.
हॅलो.
चला आज जाऊ आता, चला बघू. हे बघा मित्रांनो, महाराजांची मूर्ती वगैरे सजावट झाली आहे चांगली लक्षात आलं. तर इकडे मंगल कार्यालयाचं हॉल आहे इकडे. हे बघा मित्रांनो, चला नवरदेवाला भेटू आपण जाऊन. इकडे जाते सगळं. हे बघा नवरदेव नवरी ते. आणि हे आपला ग्रुप पूर्ण. आपले साहेब आहेत.
सेल्फी मार. एक दोन दोन मिनिट, 2 मिनिट.
तर मित्रांनो, झालं जेवण वगैरे, निघालो घराकडे आता. मी सूरज ते समोर गेले, रवी भाऊ चाललेत पुढं. खूप गर्दी असल्यामुळं काय आम्हाला काय व्हिडिओ करता नाही लग्नामध्ये. चला, जाऊ घराकडे. चला, कसं झालं भाऊ लग्न?
मस्त.
एक नंबर लग्न झालं. हे बघा, रविदादा चाललंय गाडीवर समोर.
लेफ्ट घ्या.
आता जाऊ आपण सत्तरपूर मार्केटमधनं जायचं आपल्या घराकडे. तर मित्रांनो, अचानक प्लॅन झाला. आता रात्री 9 वाजले तर आता जातोय छत्रपती संभाजी महाराज पिक्चर बघायला, मराठी नवीन रिलीज झाले. तर चला बघू आजचा व्हिडिओ कसा वाटतो परत.
भाऊजीने तिकीट काढले होते.
तर बघा मित्रांनो, मी, सोनाली आणि तिघं चाललो पिक्चर बघायला. थोडंसं अंधार असल्यामुळे काय बघा आता कसं येतो व्हिडिओ. थोडा उशीर झाला निघायला थोडंसं. तर चला बघू काय पिक्चरचा स्टार्ट होणे म्हणजे बास झाला. जाऊच तर. तर हे बघा मित्रांनो, इथं आलो आहे छत्रपती संभाजी महाराज. तर बघा मित्रांनो, निघालो आम्ही तिथे आज थिएटरमध्ये. तर खूप भारी मजा येणार मित्रांनो, खूप भारी. मित्रांनो बघा, इथे आलो मी आणि इथे गंदा पडलाय.
भरून टाकलं. आता या पसरणाऱ्या कॅन्सरला माझ्या चेहऱ्यावरनं कापावं लागेल.
तर इकडे बघा.
आता पूर्वीसारखं काहीच.
तर मित्रांनो, आत्ता घरी आलो आहे. तर छत्रपती संभाजी महाराज पिक्चर खूप भारी होता, कारण पिक्चर बघताना ऑटोमॅटिक डोळ्यातून पाणी आणि अंगाला काटा नक्की होतो मित्रांनो. तर चला, ब्लॉग इथे एंड करतोय. Bye bye, good night.